TvMarathi24News. शुक्रवार 6 जून शुक्रवार परतवाडा होणार महत्त्वपूर्ण आढावा बैठकीचे साक्षीदार. परतवाडा येथे शुक्रवार 6 जून 2025 रोजी विविध शासकीय विभागांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थान अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार Balwant Wankhede भूषवणार आहेत. दोन टप्प्यांमध्ये होणाऱ्या या बैठकीत ग्रामीण विभागाची बैठक सकाळी 11 वाजता कल्याण मंडपम, उपविभागीय अधिकारी कार्यालयाजवळ आणि शहर विभागाची बैठक दुपारी 3 वाजता नगर परिषद कार्यालय, परतवाडा येथे पार पडणार आहे. या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू उर्फ अनिरुद्ध देशमुख उपस्थित राहणार असून उपविभागीय अधिकारी बलवंत अरखराव, मुख्याधिकारी धीरज गोहाल, तहसीलदार डॉक्टर संजय गरकल, गटविकास अधिकारी सुधीर अरबट, उपअधीक्षक भूमी अभिलेख गजानन डोईफोडे, सार्वजनिक बांधकाम, कृषी, वीज, घरकुल अशा अनेक विभागांचे अधिकारी देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीच्या माध्यमातून कृषी, पाणी टंचाई, वीज वितरण, घरकुल, नाले, रस्ते, PR card यासारख्या अनेक समस्या थेट अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मांडल्या जाणार आहेत. त्यामुळे अचलपूर तालुक्यातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने या बैठकीस उपस्थित राहावे, आपल्या समस्या मांडाव्यात आणि त्यावर उपाययोजना सुनिश्चित कराव्यात, असा आवाज उठवला आहे अचलपूर तालुका ग्रामीण काँग्रेसचे नामदेवराव तनपुरे, शहर काँग्रेस अध्यक्ष श्रीकांत झोडपे, सागर व्यास, राहुल गाठे, राजेश हिवराले, सचिदानंद बेलसरे, कदीर पहेलवान, दिनेश वानखडे, राजीक भाई, अश्विनीताई पेटकर, अंकुश ठाकरे, नईम खान यांच्यासह सर्व काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून आपल्या हक्कासाठी, आपल्या विकासासाठी 6 जून रोजी परतवाडा येथे नक्की या. TvMarathi24News, तुमच्या बातम्यांचे विश्वासार्ह स्रोत.
अचलपूर तालुक्यातील नागरिकांसाठी समस्येचे निराकरण करण्याकरिता माननीय खासदार बळवंतभाऊ वानखडे, अमरावती जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार यांची आढावा बैठक 11 वाजता कल्याण मंडपम येथे 6 जून शुक्रवारला आयोजित केलेली आहे. आणि अचलपूर परतवाडा शहरातील नागरिकांचे समस्याचे निराकरण करण्याकरिता नगर परिषद येथे 3 वाजता आढावा बैठक आयोजित केलेली आहे. तरी नागरिकांनी आपल्या समस्येचे निराकरण करण्याकरिता उपस्थित राहावे असे आवाहन मी करतो. सदर बैठकीला जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष मान्य बबलू देशमुख व सर्वच विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तरी या संधीचा फायदा घेण्याचे आवाहन मी सर्व नागरिकांना करतो.
आपण पाहत आहे TV Marathi 24 news. शुक्रवार 6 जून शुक्रवार परतवाडा होणार महत्त्वपूर्ण आढावा बैठकीचे साक्षीदार. परतवाडा येथे शुक्रवार 6 जून 2025 रोजी विविध शासकीय विभागांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थान अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार Balwant Wankhede भूषवणार आहेत. दोन टप्प्यांमध्ये होणाऱ्या या बैठकीत ग्रामीण विभागाची बैठक सकाळी 11 वाजता कल्याण मंडपम उपविभागीय अधिकारी कार्यालयाजवळ आणि शहर विभागाची बैठक दुपारी 3 वाजता नगर परिषद कार्यालय परतवाडा येथे पार पडणार आहे. या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू उर्फ अनिरुद्ध देशमुख उपस्थित राहणार असून उपविभागीय अधिकारी बलवंत अरखराव, मुख्याधिकारी धीरज गोहाल, तहसीलदार डॉक्टर संजय गरकल, गटविकास अधिकारी सुधीर अरबट, उपअधीक्षक भूमी अभिलेख गजानन डोईफोडे, सार्वजनिक बांधकाम, कृषी, वीज, घरकुल अशा अनेक विभागांचे अधिकारी देखील यावेळी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीच्या माध्यमातून कृषी, पाणी टंचाई, वीज वितरण, घरकुल, नाले, रस्ते, PR card यासारख्या अनेक समस्या थेट अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मांडल्या जाणार आहेत. त्यामुळे अचलपूर तालुक्यातील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने या बैठकीस उपस्थित राहावे, आपल्या समस्या मांडाव्यात आणि त्यावर उपाययोजना सुनिश्चित कराव्यात असा आवाज उठवला आहे अचलपूर तालुका ग्रामीण काँग्रेसचे नामदेवराव तनपुरे, शहर काँग्रेस अध्यक्ष श्रीकांत झोडपे, सागर व्यास, राहुल गाठे, राजेश हिवराले, सचिदानंद बेलसरे, कदीर पहेलवान, दिनेश वानखडे, राजीक भाई, अश्विनीताई पेटकर, अंकुश ठाकरे, नईम खान यांच्यासह सर्व काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून आपल्या हक्कासाठी, आपल्या विकासासाठी 6 जून रोजी परतवाडा येथे नक्की या. TV Marathi 24 news, तुमच्या बातम्यांचे विश्वासार्ह स्रोत.
अचलपूर तालुक्यातील नागरिकांसाठी समस्येचे निराकरण करण्याकरिता माननीय खासदार बळवंतभाऊ वानखडे, अमरावती जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार यांची आढावा बैठक 11 वाजता कल्याण मंडपम येथे 6 जून शुक्रवारला आयोजित केलेली आहे. आणि अचलपूर परतवाडा शहरातील नागरिकांचे समस्याचे निराकरण करण्याकरिता नगर परिषद येथे 3 वाजता आढावा बैठक आयोजित केलेली आहे. तरी नागरिकांनी आपल्या समस्येचे निराकरण करण्याकरिता उपस्थित राहावे असे आवाहन मी करतो. सदर बैठकीला जिल्ह्याचे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय बबलू देशमुख व सर्वच विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित राहणार आहेत. तरी या संधीचा फायदा घेण्याचे आवाहन मी सर्व नागरिकांना करतो.
आपण पाहत आहे TV Marathi 24 News. शुक्रवार 6 जून शुक्रवार परतवाडा होणार महत्त्वपूर्ण आढावा बैठकीचे साक्षीदार. परतवाडा येथे शुक्रवार 6 जून 2025 रोजी विविध शासकीय विभागांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थान अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार Balwant Wankhede भूषवणार आहेत. दोन टप्प्यांमध्ये होणाऱ्या या बैठकीत ग्रामीण विभागाची बैठक सकाळी 11 वाजता कल्याण.